कोल्हापूर जिल्हा व महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं संपन्न झालेल्या साठ किलो वजनी गटातील कबड्डी स्पर्धेत साधना कुरुंदवाड संघानं शानदार कामगिरी करत अंतिम सामन्यात सनी स्पोर्ट्स नागावकर पंधरा विरुद्ध बावीस अशा सात गुणांनी विजय मिळवत विजेतेपदावर नाव कोरलं. तर सनी स्पोर्ट्स नागावला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलंय. तृतीय क्रमांक साधना कोल्हापूर व आझाद शिरोळ यांना विभागून देण्यात आला. तर तीस किलो वजनी गटातील कबड्डी स्पर्धेत जय हनुमान हेरले संघानं शानदार कामगिरी करत अंतिम सामन्यात एस बी स्पोर्ट्स पुणेवर बारा विरुद्ध अठरा अशा सहा गुणांनी विजय मिळवत विजेतेपदावर नाव कोरलंय. तर एस बी स्पोर्ट्स पुणेला उपविजेतेपद मिळालंय. विजेत विजेत्या संघानं आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. येथील तबक उद्यान येथे कैलासवासी सा साथी सुरेंद्र आलासे क्रीडानगरीत गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या साठ किलो वजनी गटाच्या कबड्डी स्पर्धेतील विजेत्या संघांना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. साधना मंडळाचे अध्यक्ष स ग सुभेदार, महावीर पोमाजे, जयपाल बलवान, माजी नगराध्यक्ष वैभव उगळे, सिकंदर कोठीवाले, शेखर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. साठ किलो वजनी गटातील उपांत्य फेरीत साधना कुरुंदवाड विरुद्ध साधना कोल्हापूर यांच्यात झालेल्या सामन्यात साधना कुरुंदवाडनं सहा विरुद्ध अठरा अशा बारा गुणाच्या फरकानं बाजी मारली. तर सनी नागा विरुद्ध आझाद शिरोळ यांच्यात झालेल्या सामन्यात सनी नागावनं सात विरुद्ध सतरा अशा दहा गुणाच्या फरकानं विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केला होता. स्पर्धेतील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांमध्ये साधना कोल्हापूरचा आदित्य कोरवी, तुषार जाधव उत्कृष्ट खेळाडू, साधना मंडळ ओंकार बागडी उत्कृष्ट पकड आणि सनी नागावचा अजय चव्हाण उत्तम चढाई यांचा विशेष गौरव करण्यात आला. यावेळी अल्ताफ पाथरवट, अमोल बंडगर, जावेद कोठीवाले, पांडुरंग मोहिते, सुदर्शन पोमाजे, अमर नवाळे, राजू प्रधानी, कपिल कांबळे, मोहसिन मोमीन, संजय खोत, रणजित कोळेकर, सूरज जाधव, एरगोंड बंडगर, शकील कोठीवाले आदी उपस्थित होते. निवेदनाची धुरा श्रीकांत चव्हाण आणि अर्जुन पाटील यांनी सांभाळली.